तुमच्या हाताने झालं.
दोघांच्या हस्ते झालं. महाराज घ्या, महाराज.
या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा
गणपती बाप्पा.
आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
ते सांभाळणार आहेत ना सगळं बाकी नंतर. तुम्ही नक्की हा.
आज आपण सगळे या ठिकाणी आमदार आपले लाडके श्री डॉक्टर कोल्हे साहेब, खासदार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक आरोग्य शिबिर जे आयोजित केलं आहे, त्यासाठी आम्हाला जी संधी दिली माननीय मोहितजी ढमाले साहेब यांचे मी आभार मानतो. आणि सोबत सोबत या गोष्टी या ठिकाणी आळेफाटा हॉस्पिटलवरून आपण तज्ञ डॉक्टरांची टीम आलो आहे, तरी आपल्या सर्व जे घरचे जे ज्यांना कोणाला स्पेशालिटी इलाजाची काही गरज असेल किंवा नेत्ररोग म्हणा किंवा हृदयरोग म्हणा किंवा कुठले अस्थिरोग म्हणा किंवा स्त्रीरोग म्हणा, सगळ्यांना आपण आवर्जून इथे या शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी आपण एक प्रथम उपचार म्हणून करतोय आणि पुढे पुढे काहीही हे लागेल, त्यांना कुठलीही सहकार्य लागेल, त्यासाठी आपण सुसज्ज आहोत. आणि पुढच्या काही गोष्टींना जर त्यांना वाटलं की आळेफाटा हॉस्पिटलला यायचं आहे किंवा तिकडे, तर तिथे सुद्धा आपण पुरेपूर सहकार्य करूया आणि या शिबिराचा पुरेपूर संधीने सगळ्यांनी लाभ घ्यावा ही मागणी.
यानंतर आपल्या तालुक्याचे आमदार बाळासाहेब दांगट साहेब.
खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि महाआरोग्य शिबिरामध्ये आपण पाठीमागे वाचत असाल, विविध रोगावरती आपल्या उपचार होणार आहेत. असं म्हटलं जातं की मी खासदारांविषयी नेहमी बोलतो, खासदार एक कलावंत आहे आणि कलावंतांची दृष्टी वेगळी असते. कलावंत म्हणजे he reads between the line and looks beyond the sky. कलाकार असो, आपण म्हणतो ना, दे न देखे रवी दे देखे कवी, अशा प्रकारचे एक दूरदृष्टीचे खासदार आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांनी अतिशय त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम विशेषतः मोफत आहे ना सर्व मोफत उपक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि याचा सर्वांनी खऱ्या अर्थानं लाभ घ्यावा. असं म्हटलं जातं. कालिदासाचं एक काव्य आहे, शरीर धर्मम खलु धर्म साधनम. आपण म्हणतो शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा. आपलं आरोग्य हीच आपली खऱ्या अर्थानं धनसंपदा आहे. मी नेहमी सांगत असतो की देव कुठे पाहिलाय? देव कुठे पाहिलाय का? देव देवाऱ्यात नाही, देव मस्जिदीमध्ये नाही, देव चर्चमध्ये नाही, देव कुठे गुरुद्वारामध्ये नाही. देव खऱ्या अर्थानं गोरगरीब जनतेची सेवा करण्यामध्ये देव आपण पाहत असतो. आजच्या दृष्टिकोनातून यांनी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. खरोखरच खासदार साहेबांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. आपल्याला माहित आहे की आपण जेव्हा हनुमानची स्थापना केली यांनी, जेव्हा लग्न मंडपातून कोण केली, जेव्हा रामदास स्वामी लग्न मंडपातून एक
रामदास स्वामी.